Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
उरण तालुक्यातील विविध समस्यांबाबत शिवसेनेने तहसीलदारांना दिला आंदोलनाचा इशारा. दिनांक आठ ऑगस्ट रोजी धडक मोर्चाचे आयोजन. उरण तालुक्यातील नागरी समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधावे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयावर धडक मोर्चाचा इशारा देण्यात आला आहे. याबाबतचे लेखी पत्र शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या आदेशाने शिवसेना उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर यांनी तहसीलदार उरण यांना दिले आहे. यावेळी त्यांच्या समवेत उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, उपतालुका प्रमुख जयवंत पाटील, तालुका उपसंघटक रुपेश पाटील, के एम घरत, विभाग प्रमुख एस के पुरो, युवा सेनेचे उरण शहर अधिकारी आशिष गोवारी, पूर्व विभाग अधिकारी अमित म्हात्रे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेच्या मागणीने चोवीस जुलै रोजी सर्व शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत तहसीलदारांनी बोलावलेली बैठक रद्द करण्याचे नेमके कारण काय? कुणाच्या दबावाने ही बैठक रद्द झाली? जनता विविध समस्यांनी त्रस्त असताना त्या सोडवण्याच्या बाबतीत प्रशासनाची असंवेदनशीलता नेमकी कशासाठी? प्रशासनाविरोधात जनतेचा आक्रोश आहे. नागरिकांच्या समस्यांबाबत प्रशासनाला गांभीर्य नसल्याची भावना जनतेमध्ये आहे. त्याचा उद्रेक होण्याची वाट बघता का, अशा प्रश्नाची सरबत्ती नरेश रहाळकर, संतोष ठाकूर, रुपेश पाटील, जयवंत पाटील यांनी केली. शिवाय तहसीलदारांची भूमिका निपक्ष नाही, त्यामुळे तहसील कार्यालयावर आठ ऑगस्टला दोन हजार चोवीसला शिवसेनेचा धडक मोर्चा येणारच असल्याचं निक्षून सांगितलं आहे. जनतेच्या प्रश्नांवर अधिकाऱ्यांची उदासीनता दूर झाली नाही तर अशा अधिकाऱ्यांना यापुढे शिवसेना स्टाईलने उत्तर दिले जाईल, असा इशारा देखील देण्यात आला आहे. आठ ऑगस्टच्या मोर्चाच्या पत्राची प्रत माननीय जिल्हाधिकारी रायगड, सहाय्यक पोलीस आयुक्त न्हावा शेवा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उरण पोलीस ठाणे यांना देण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.